नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तानाजी अजिनाथ खताळ, शेवरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे नेटाफिम कंपनीची ड्रीप गेले दहा वर्ष झालं मी वापरत आहे. त्यापूर्वी माझी केळी आणि ऊस शेती होती आणि त्यामध्ये ऊसाला मी पाटाने पाणी देत होतो. पाणी माझ्याकडे मुबलक आहे, नदीच्या कडेला आहे, उजनीच्या बॅकवॉटरला खालच्या साईडला असल्यामुळे भरपूर पाण्याचं क्षेत्र आहे या ठिकाणी. आणि त्यामुळे मी पाटाने पाणी देत असताना शेतीला वापसा येत नव्हता, ऊसाची मुळी चालत नव्हती, अशा अनेक समस्या येत होत्या, उत्पन्नात घट होत होती, पावसाळ्यात औषध सोडता येत नव्हतं. त्या प्रॉब्लेममुळं मला ऊसाचा आर्थिक भुर्दंड स- सोसावा लागत होता. त्यामुळे मी नंतर अं, दहा वर्षापूर्वी या नेटाफिम कंपनीची ड्रीप आणली आणि मला नेटाफिम कंपनीच्या ड्रीपमुळे सगळीकडं असं चांगल्या पद्धतीचं किपिंग क्वालिटीची फळं या ठिकाणी डाळिंबात अं, मिळायला लागलेली आहे. आणि मी माझ्याकडे दुसरी पण लोकल कंपनीची एक एकरामध्ये ड्रीप आहे ऑलरेडी आणि त्यात आणि ह्यात असा ज- फरक जाणवत आहे की त्यात शायनिंग नाही फळांना आणि सगळीकडे सारखं पाणी पडत नाही. ही साधारणतः चारशे फुटाची, चारशे वीस फुटाची सबलाईन आहे, तर याच्यावरती पहिल्या झाडापासून शेवटच्या ड्रिपरपर्यंत सारखंच पाणी पडत आहे आणि त्याचा फायदा अतिशय चांगला झालेला आहे आम्हाला. आणि दहा वर्षापासून कुठेही कुठल्याही प्रकारचं लिकेजेस वगैरे काही झालेलं नाही. आणि सगळ्या शेतकऱ्यांना मला एवढंच सांगू इच्छितो की ही इस्रायल टेक्नॉलॉजीची ड्रीप आहे, अतिशय चांगली आहे आणि दुसऱ्या कुठल्याही ड्रीपचा विचार न करता नेटाफिम कंपनीची ड्रीप घेऊन तुम्ही वापरू शकता. जर का काय अडचण आली तर या ठिकाणी त्यांचे अ, ज- प्रत्येक ठिकाणी डीलर वगैरे आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही काय अडचणी असल्या तर तुम्ही सांगू शकता. ते जागेवर पॉईंटला येऊन त्यांचे इंजिनियर वगैरे आहेत, ते एस्टिमेट बनवूनच आपल्याला ड्रीप वगैरे सगळी बनवण्याची सगळी सिस्टीम कशी शे- कुठं वाल टाकावं लागेल, कितीची मोटर टाकावं लागेल, काय हे सगळं त्यांचं अतिशय चांगलं अ, योगदान आहे या शेतीमध्ये. आणि मी त्यांच्या प्लॅनानुसारच हे सगळं केलेलं आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे या ड्रीपचा आणि मला ह्यात भरपूर उत्पादन पण वाढलेलं आहे. आणि पारंपरिक पद्धतीने माणसाने पाणी न देता आता तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात ठीक आहे पाटाने पाणी दिलं, एखाद्या वेळेस ऊस पीक असेल या अ, कडवळ मकवण असेल, पण ज्या ठिकाणी तुम्ही अ, ऊस पडल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही अ, पाणी देऊ शकणार नाही किंवा औषध सोडू शकणार नाही, त्यावेळेस तुम्हाला ड्रिपचाच अत्यंत सर्वात महत्वाचा विषय ड्रिप करावा लागणार आहे. आणि तुम्ही कुठल्याही ड्रिपचा लोकलचा विचार केला तरी त्या ड्रिपच्या तुलनेत ही शंभर पटीने चांगली ड्रिप आहे. तर तुम्ही दुसरा कुठला विचार न करता नेटाफिम ड्रिप घ्या, अतिशय चांगला प्रतिसाद आहे.